पुलवामा घटनेतील शहीद कुटुंबांच्या हस्ते लोकार्पण केलेल्या संविधान प्रस्ताविकेचे पुनर्स्थापन करण्यात यावे, माजी सैनिकांचे मुख्यमंत्री यांच्याकडे निवेदनाद्वारे मागणी. बुलढाणा शहरातील मध्यवर्ती ठिकाण असलेल्या जयस्तंभ चौकात जिल्हा परिषदेच्या जागेवर दिनांक 1 सप्टेंबर 2019 रोजी नियमाकुल व सर्व बाबींचे पूर्तता करून भारतीय संविधान प्रस्ताविकेचा प्रचार प्रसार व्हावा या दृष्टीने व जनमानसात संविधान संस्कार रुजावेत तसेच नागरिक हे संविधान साक्षर व्हावेत या दृष्टीने संविधान प्रस्ताविका स्थापित करण्यात आली होती. संविधान प्रती या उदात्त भावनेतून जिल्ह्याचे सुपुत्र शहीद संजय राजपूत व शहीद नितीन राठोड या वीर जवानांना समर्पित करण्याकरिता व त्यांच्या स्मृती आपल्यात चिरकाळ राहण्यासाठी स्मृतींचे म्हणून वीरपत्नींच्या शुभहस्ते संविधान प्रस्ताविकेचे लोकार्पण करण्यात आले होते. आज रोजी गौरवान्वित करणाऱ्या शहीदांच्या स्मृती व साक्ष देणारी शिळा आणि संविधान प्रस्ताविका सदर जागेतून नस्तेनाबूत करण्यात आली असल्याचा आरोप करत सदर संविधान प्रस्ताविका पुनर्स्थापित करण्याकरिता आमरण उपोषण आंदोलन करण्यात आली, परंतु कुठलीच कारवाई न झाल्याने पुढे येऊ घातलेल्या 1 सप्टेंबर 2024 रोजी या लोकार्पण सोहळ्याला 5 वर्ष पूर्ण होत आहेत. येत्या 1 सप्टेंबर 2024पर्यंत नियोजित जागेवर संविधान प्रस्ताविका पुनर्स्थापित न केल्यास तीव्र स्वरूपाचे आंदोलन करणार असल्याचा इशारा देखील यावेळी देण्यात आला आहे. निवेदनावर आशिष खरात, गजानन ससाने, अनिल डोंगरदिवे, प्रशांत घेवंदे, अनिल बावस्कर, किशोर सुरडकर, वीरेंद्र बोर्डे, राजेंद्र शेळके, गणेश सोनवणे, शंकर हिवाळे, संदीप बोर्डे, विनोद गवई, संतोष पवार, राजेश गवई यांच्यासह असंख्य नागरिकांच्या स्वाक्षऱ्या आहेत. 27ची प्रशस्त अशी गॅलरी. प्रशस्त अशा इमारतीमध्ये 10 बाय 15 व 10 बाय 20च्या अशा AC luxury rooms, निसर्गरम्य वातावरणात 2 ते 2,500 लोकांसाठी पुरेल असा ग्रीन लॉन. अजिंठा रोडवरील निवांत हॉलिडेजला एक वेळ अवश्य भेट द्या. संपर्क संतोष पाटील, 9822515135वर संपर्क करा.